हॅलो नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर माझ्या मागे बसलेला आहे चिनुल्या आणि बेडवरती काहीतरी दिसतंय ना, तर तेच आज तुम्हाला दाखवणार आहे माझं इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.
मामा ए बहीण
हो, हे दाखवायचंय हे. आणि तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण छोटंसंच कलेक्शन आहे पण ते आज तुमच्यासोबत मी शेअर करते, तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मला चिनुलाने खूप मदत केली ते सगळं सेट करण्यासाठी.
Oh no no no.
आम्ही बेडवरती ते सेट केलेलं आहे आणि ते सेट करण्यासाठी चिनुल्याने मला मदत केली. त्याचे काही सीन मी तुम्हाला दाखवतेच आहे आणि त्याचबरोबर आता कलेक्शन पण दाखवते. तर ज्या वेळेला मी ही सगळी तयारी करत होते तर त्या वेळेला सगळ्यात जास्त मला जर कोणी मदत केली असेल तर तो माझा चिनुल्या. मम्मा जर काय करत असेल तर तिथे मी पहिला पाहिजेच असं काहीसं. आणि मांडामांड ही बऱ्यापैकी ही त्यानेच केलेली आहे. तर ही ज्या वेळेला आम्ही सगळी सेटिंग करत होतो बेडवरती त्यावेळेला त्याची सगळी तयारी चालली आहे, मम्मा हे कुठे लावू ते कुठे लावू असं सगळं त्याचं चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग ओव्हरऑल सगळे ज्वेलरीची सेटिंग केली. त्याच्या आधी बॉक्स तोच घेऊन बसलेला होता आणि त्याचंच सगळं चाललेलं होतं. मम्मा हे बघ किती छान आहे, हे इथे ठेवू का, ते तिथे ठेवू का, हे असं लावू का, ते तसं लावू का, असं सगळं एकंदरीत त्याचं चाललेलं होतं. आणि त्या
हाय दादा हिरे
दादा, ए दादा, ए चिनू दादा, हाय, तुम्ही केलं का ते सगळं?
काय काय चिनो हिरा सगळं केलं मग.
आम्ही बघू का?
हा बघ
ओके,
बघ सगळं हे बघ हे
येश, एक एक बघू का? बर. तर सुरुवात इथूनच करते, कारण माझ्या चिनुल्याने ह्या बाजूने सगळं मांडलेलं आहे आणि त्याची इच्छा आहे की मम्माने इकडून पाहावं, म्हणून मग इथूनच करते. तर पहिला तर हा आहे बाजूबंद, जो माझ्या लग्नातला बाजूबंद आहे. लग्नाच्या वेळेला मी घेतलेला होता तो हा बाजूबंद. त्यानंतर हे दोन काना काय म्हणतात कानातल्याच्या साखळ्या, तर ह्या पण लग्नातल्याच आहेत. म्हणजे जवळजवळ माझं ज्वेलरी कलेक्शन हे लग्नातलंच आहे, मी हौसेने असं काही घेत नाही, तर त्यातलंच आहे ते.
नको मामा.
त्यानंतर दोन मोत्याच्या माळा आहेत, तर दोन्ही वेगवेगळ्या आहेत. एक तर ही सिंपल, पूर्ण सिंपल अशी माळ आहे मोत्याची आणि ही थोडीशी पिंकमध्ये आहे. आणि काही काही साड्यांवर नाही का मोत्याचे दागिने खूप छान दिसतात, तर ह्या दोन मोत्याच्या माळा आहेत ज्या मी घेतलेल्या होत्या, तर त्या पण खूप छान आहेत. तर हे तर साकळ्या लग्नातल्याच आहेत माझ्या. त्यानंतर हे कानातले, तर हे कानातले मध्यंतरी मला मम्मीने घेतलेले होते. खूप सुंदर असे कानातले आहेत, खूप छान आहेत, स्टोन आहेत त्याच्यावरती आणि खूप मस्त असे कानातले आहेत. मम्मीने आत्ता रिसेंटलीच मला हे कानातले घेतलेले होते, जे मी अजून एकदाही वापरलेले नाही आहेत, असे हे कानातले आहेत. त्याच्यानंतर हे सुद्धा मम्मीनेच घेतलेले कानातले आहेत आणि हे जनरली असतात बघा तुम्हाला व्हिडिओत पण. त्यानंतर हे दुसरे कानातले आहेत, हे सुद्धा मम्मीनेच घेतलेले होते मला. चिनुल्याला बघा किती गडबड झाली, ते सुद्धा मम्मीनेच घेतलेले होते आणि ते सुद्धा खूप छान आहेत. आणि हे वापरते मी कारण हे झुमके आहेत आणि मला आवडतात झुमके. साडी वगैरे घातली किंवा डेली ड्रेस असेल ना कुठलाही त्याच्यावर सुद्धा ते छान दिसते. त्यानंतर हे चिनुल्याने हातात घेतलेले हे दुसरे कानातले, जे माझ्या लग्नातला जो सेट होता ना गळ्यातल्याचा त्याच्यावरचे कानातले, तर खूप हेवी आहेत आणि हे मी फक्त लग्नातच घातलेले होते.
Nida.
त्यानंतर मी काही ह्यांना हात लावला नाही, एवढे हेवी मी घालत नाही. तर त्याच्यानंतर मीशोवरून एक मंगळसूत्र मी ऑनलाईन मागवलेलं होतं ना, त्या मंगळसूत्रावरचे हे कानातले. त्यानंतर हे एक झुमके जे मला मम्मीनेच आत्ता घेतलेले होते ते झुमकेत हे हे सुद्धा सेटवरचे झुमके आहेत. आणि हा सेट खूप जुना आहे, खूप म्हणजे खूपच जुना आहे हा सेट. एक स्टोन पडला पण आहे बघा त्याचा, पण मी लावते त्याला परत स्टोन आणून, कारण मला हा सेट खूप आवडतो आणि हे कानातले पण खूप आवडतात. आणि हा जो सेट आहे ना तो आमचा लग्न ठरल्यानंतरची जी पहिली संक्रांत होती ना त्यावेळेला घेतलेल्या साडीवरचा हा सेट आहे, जो खूप सुंदर आहे, ज्याचं हे गळ्यातलं आहे आणि खूप छान दिसतो तो सेट, मला खूप आवडतो. आणि आमच्या लग्नाच्या आधीचा हा सेट आहे त्यामुळे मला खूप आवडतो तो. त्यानंतर हे कानातले जे आता चिनुल्याच्या बर्थडेला जो सेट घेतलेला होता ना त्याचे हे कानातले, तर हे पण खूप छान आहेत कानातले आणि हे सुद्धा मला वापरता येतात.
B
खूप मस्त असे हे कानातले आहेत जे चिनुल्याला इतकी गडबड झाली आहे ना, इतके छान छान कानातले, छान आहे ना, मस्त आहे ना.
Mama ही बघ. हा मस्त आहे.
चिनुल्याच्या पहिल्या बर्थडेला जो सेट घेतलेला होता ना त्याचे कानातले. त्यानंतर हा आहे माझ्या लग्नातला सेट, म्हणजे हे वरचं हे खालचं. तर सगळ्यात महागडा असा जर सेट असेल ना माझ्याकडे तर तो हा आहे, हा सेट आहे तो आणि खूप महागडा आहे, खरंच महागडा सेट आहे जो मी मला माझ्या लग्नाच्या वेळेला घेतलेला होता. आणि हे एक गळ्यातलं जे माझे लग्नाच्या अगोदरचं माझं गळ्यातलं आहे हे एक आहे.
बाय.
त्यानंतर ही एक साडी पिन आहे, ॲक्च्युली ती साडी पिन आहे, ॲक्च्युलीमध्ये ती साडी पिन आहे, पण त्याचा वापर कधी कधी मी हेअरस्टाईलमध्ये सुद्धा करते, कधी कधी यांना ब्रोच म्हणून सुद्धा त्याचा वापर करते. अशी मस्त अशी साडी पिन आहे ती. त्यानंतर हे एक गळ्यातलं जे मी आत्ता चिनुल्याच्या पहिल्या बड्डेच्या वेळेला घेतलेलं होतं ते हे गळ्यातलं आहे आणि खूप छान आहे ते, मस्त आहे. चिनुल्याच्या पहिल्या बड्डेला मी ते घेतलेलं होतं तेव्हा ही अशी गळ्यातली ट्रेंडिंग होती, खूप मस्त होत वाटत होती आणि त्यावेळेला हे गळ्यातलं मी घेतलेलं होतं. त्यानंतर माझ्या लग्नातली ही बिंदी, तर खूप छान आहे, मस्त बिंदी आहे ही माझ्या लग्नातली. त्यानंतर इथे दोन साडी पिना आहेत, ह्या दोन साडी पिना आहेत, थोड्याशा वेगळ्या आहेत त्या, छान दिसतात त्या, दोन्ही पण गोल्डनमध्येच आहेत, साडी पिन आहेत त्या. त्यानंतर माझ्या लग्नातला जो कंबरपट्टा आहे तो हा आहे. <laughs> ॲक्च्युली माझ्याकडे चांदीचा होता, त्याला काय म्हणतात, छल्ला नाही म्हणत, काहीतरी म्हणतात ते, आता मला माहीत नाही, असं राऊंड राऊंड असतं ना, मी तुम्हाला दाखवेल, तो वाला आहे. पण तो मग मी साखरपुड्याला घातला आणि हा हौसेने मी घेतलेला होता. का हौसेने, तर हा इतका सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे त्याचं कलर कॉम्बिनेशन आणि नाही का मोर आहे, तसे छोटे छोटे मोर आहेत, स्टोन वर्क आहे त्याच्यावरती आणि खूप छान वाटत होता आणि एक नंबर वाटला मला तो, त्याच्यामुळं मग मी तो घेतला होता आणि लग्नाच्या वेळेला मग तोच कंबरपट्टा होता <laughs> माझ्या साडीवरती. त्यानंतर येतं म्हणजे जनरली हे एवढं माझं कलेक्शन आहे इमिटेशन ज्वेलरीचं. त्यानंतर येतं माझं, त्यानंतर म्हणजे हे गळ्यातल्यांचं कलेक्शन आहे जे मी कधीतरीच वापरते, जरी असं काही ओकेजन जरी असलं ना तरी एवढं हौसेने मी ते घालत नाही, कधीतरीच घालते. पण असं काहीसं आहे माझं गळ्यातल्यांचं कलेक्शन, जे फार नाही आहे पण खूप सुंदर असं आहे आणि लिमिटेड आणि मोजकीच अशी पण छान अशी गळ्यातली आहेत, कानातली आहेत माझ्याकडे. त्यानंतर येतं माझं मंगळसूत्रांचं कलेक्शन. आता हे मंगळसूत्रांचं जे कलेक्शन आहे ना, एक एक असलं भारी आहे ना, तुम्हाला सांगू, प्रत्येकाची एक वेगळी स्टोरी आहे. उगाच घेत जा गेलं आणि जाऊन घेऊन आले असं काही नाही बरं का, प्रत्येकाची एक वेगळी स्टोरी आहे. त्याच्या आधी ही एक अंगठी, ही अंगठी मला सासूबाईंनी घेतलेली होती. ज्या वेळेला पहिल्यांदा लग्नानंतर आम्ही शॉपिंगला गेलो होतो ना, त्यावेळेला मला ती सासूबाईंनी अंगठी घेतलेली होती, जी माझ्या बोटात काही जात नाही पण आहे ती माझ्याकडे. तर त्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवते माझं मंगळसूत्रांचं कलेक्शन. तर आता मंगळसूत्रांचं कलेक्शन पण कसं, हे जे पहिलंवालं मंगळसूत्र आहे माझं, त्याच्यावरती मोर आहेत, हे बघा मोर आहेत त्याच्यावरती. आणि हे मंगळसूत्र मी घेतलं होतं माझ्या चिनुल्याच्या पहिल्या बड्डेसाठी. तर त्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही दगडूशेठला गेलो होतो. दगडूशेठला गेल्यानंतर चिनुल्याला छान म्हणजे आम्हाला दगडूशेठ तोपर्यंत आतमध्ये मंदिरामध्ये जाऊ देत नव्हते. आणि त्या दिवशी आम्ही सकाळी फक्त म्हटलं की नाही का आज चिनुल्याचा बड्डे आहे, आपण जाऊयात म्हणून बाहेरून का बाहेर होईना गणपती बाप्पाच्या पाया पडून आणूयात लेकराला, म्हणून आम्ही गेलो होतो. आणि आमचं नशीब इतकं चांगलं, त्या दिवशी सकाळी आम्हाला दगडूशेठच्या मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन अगदी गणपती बाप्पाच्या तिथे पायापाशी चिनुल्याने डोकं ठेवलं, चिनुल्याला तिथे ठेवता आलं. त्यांना सांगितलं आज त्याचा वाढदिवस आहे तर प्लीज तुम्ही ठेवताल का, आणि त्यांनी ठेवलं. पण तो आमच्या आयुष्यातला लय भारी दिवस होता माहिती आहे का, लय भारी. कारण त्या दिवशी म्हणजे सगळं बंद असून सुद्धा आम्हाला त्या दिवशी चिनुल्याला गणपती बाप्पाच्या तिथे पायाशी ठेवता आलं, इतका छान दिवस होता. तर त्या दिवशी येताना हे मंगळसूत्र आम्ही घेतलेलं होतं, तर ते आहे. त्याच्यानंतर हे दुसरं मंगळसूत्र, तर हे दुसरं मंगळसूत्र आहे ते माझी लग्नानंतरची पहिले जे गौरी गणपती होते ना त्यावेळेला घेतलेलं. त्यावेळेला मी काय केलं होतं, हे मंगळसूत्राच्या वेळेची काय आठवणी माहिती आहे का, त्यावेळेला मी गौराईसाठीची इमिटेशन ज्वेलरीची शॉपिंग केलेली होती, जी खूप जास्त केलेली होती. त्याच्यामध्ये मी मंगळसूत्र, गळ्यातले, कानातले, कंबरपट्टे, अगदी सगळं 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 नवीन घेतलं. आणि त्याच वेळेला मी हे सुद्धा गळ्यातलं घेतलं होतं, जे गौराईंसाठी आणि माझ्यासाठी असं सेम सेम होतं. तर हे ते मंगळसूत्र आहे. त्यानंतर हे तिसरं वालं मंगळसूत्र. तर हे तिसरं जे मंगळसूत्र आहे ते आत्ता मागच्या वर्षी जेव्हा आम्ही गावाला गेलो होतो यात्रेला, त्या वर्षी आम्ही हे मंगळसूत्र यात्रेतून मी घेतलेले ते आणि मला खूप आवडलं ते दिसायला, इतकं छान दिसतंय ना, मस्त मंगळसूत्र आहे ते. दोन वाट्या आहेत त्याला पुढे अशा, खूप आवडलं मला ते. आणि असं ब्रॉड आहे ना, मस्त छान वाटतं. तर त्यामुळं मी ते इथून आमच्या यात्रेतून घेतलेलं मंगळसूत्र आणि हार्डली किती रुपयाला घेतलं असेल माहिती आहे का, ऐंशी रुपयाला घेतलेलं मंगळसूत्र आहे. इतकं स्वस्त मंगळसूत्र पहिल्यांदा मी घेतलं होतं यात्रेमध्ये, ऐंशी रुपयाला घेतलेलं मंगळसूत्र आहे ते. त्याच्यानंतर हे मंगळसूत्र, आता ह्या मंगळसूत्राची ना काहीतरी गोष्टच निराळी आहे, कारण हे मंगळसूत्र या वर्षीच्या माझ्या ॲनिव्हर्सरीला माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केलेलं मंगळसूत्र आहे. कारण यांना माहिती आहे की मला खूप जास्त म्हणजे मी एक वेळ असं गळ्यातल्यांची वगैरे शॉपिंग करणार नाही, पण मी मंगळसूत्राची शॉपिंग पहिली करणार जाऊन. हे त्यांना चांगलं माहिती आहे की कधी शॉपिंगला जायचं हिचं म्हटलं की ही एखादं तरी मंगळसूत्र घेऊनच येणार घरी. तर तसंच काहीसं झालं. आणि मग ह्यांनी काय द्यावं काय द्यावं हा विचार चाललेला होता मला गिफ्ट, आणि त्या दिवशी त्यांनी हे मंगळसूत्र मला घेऊन आले. आणि नेमकी गंमत अशी झाली की हे महिनाभर अगोदरच मी घेतलेलं होतं आणि हे ते घेऊन आले, अगदी जवळजवळ सेम असलेलं मंगळसूत्र, तरीसुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त मला हे आवडतं, कारण हे माझ्या नवऱ्याने गिफ्ट केलंय मला ॲनिव्हर्सरीला, आमच्या चौथ्या ॲनिव्हर्सरीला. त्याच्यानंतर हे एक मंगळसूत्र जे आम्ही तुळजापूरला चाललेलो होतो, मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेला आदल्या दिवशी घेतलेली ऑर्डर की मम्मीसाठी, माझ्यासाठी आणि सासूबाईंसाठी अशी तिघींसाठी सेम मिशोवरून ऑर्डर केलेले हे मंगळसूत्र आहेत, जे मी त्या दिवशी ऑर्डर केलेले होते. आणि आदल्याच दिवशी मी त्याची ऑर्डर घेत डिलिव्हरी घेतलेली होती. तर हे ते मंगळसूत्र आहे जे सगळ्यात वेगळे, आणि हे जनरली मी असं डेली वेअरला पण वापरत. त्यानंतर येतात शॉर्ट मंगळसूत्र. आता शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये माझं काय होतं माहिती आहे का, वापरून वापरून ते तुटतात आणि तुटल्यानंतर ते शेवटी जातातच. पण मी फेकून देत नाही कधीच, कारण त्याच्यामधले एखा एखा एखादी गोष्ट पण नाही का उपयोगाला येत असते. जसं ह्या वाट्या आहेत किंवा हे साखळी, ही साखळी किंवा हे हुक वगैरे, असं काही ना काहीतरी उपयोगाला येत असतं, ज्याचा मला फायदा होत असतो. आता बघा ना, गळ्यातले जरी पटवले ना, जे सोन्याचे मग छोटे मणी मंगळसूत्र वगैरे आहेत ना, ते पटवले ना तरी जुने मणी मंगळसूत्राचे जे स्क्रू आहेत ना ते सुद्धा मी घरी घेऊन येते, कारण ते उपयोगाला येतात आपल्याला पुढे जाऊन. तर हे दोन मंगळसूत्र तरी शॉर्ट मंगळसूत्र मीच घरी पटवलेले आहेत. आणि हे दोन आत्ता रिसेंटली आणलेले मंगळसूत्र आहेत. तर खूप छान असे असलेले हे दोन मंगळसूत्र आहेत आणि मला आवडतात इमिटेशन ज्वेलरीतले इमिटेशन असलेले मंगळसूत्र मला खूप आवडतात, असे जे डेली वेअरला खूप छान पडतं आणि खूप मस्त वाटतं आणि थोडंसं व्हरायटीज पण असतात त्याच्यामध्ये. तर असे हे मणी मंगळसूत्र आहे त्याच्यामध्ये, त्याचबरोबर शॉर्ट मंगळसूत्र आहेत. तर असे हे छानसे मंगळसूत्रांचे कलेक्शन आणि माझं इमिटेशन ज्वेलरीचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर आज पुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, bye bye.